पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
केंद्र सरकारने देशातील शेतकऱ्यांनी शेतीसाठी वापरलेल्या भूगर्भातील पाण्याला कर आकारणी करणार असल्याचे समजते. देशभरातील शेतकऱ्यावर सुलतान फिरोजशाह तुगलकाप्रमाणे हा जिझिया कर आकारला जाणार असून केंद्र सरकारला याची किंमत मोजावी लागणार असल्याची टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी केली आहे. केंद्र सरकारच्या जलसंधारण मंत्रालयाकडून देशभरातील शेतकरी विहिरी व कूपनलिकामधून शेतीसाठी जो पाणी वापरतो त्या पाण्यावर कर लावण्याचा विचार करते आहे. मुळातच देशभरातील शेतकऱ्यांनी स्वखर्चाने विहीर व कूपनलिका यांची खुदाई करून पाईपलाईनद्वारे शिवारात पाणी आणल्याने तो स्वयंपूर्ण आहे. याकरता केंद्र व राज्य सरकारने कोणतेच योगदान नाही. केंद्र सरकारने शेतकरी विरोधी धोरण राबवून शेतकऱ्यांना गुलाम बनवण्याचा प्रयत्न करीत आहे. याबाबत वेळीच केंद्र सरकारने योग्य पावले उचलली नाही तर नक्कीच सरकारला याची किंमत मोजावी लागेल, असा इशारा राजू शेट्टी यांनी दिला आहे.
केंद्रीय जलसंसाधन मंत्रालयानं शेतकरी भूगर्भातील जे पाणी वापरतात त्याच्यावर कर आकारणीचा विचार करायला लागलाय अशी माझी ऐकीव माहिती आहे. हे असेल तर गंभीर आहे. नदीतल्या प्रवाहित पाण्यावर आधीच राज्य सरकार कर आकारतात. आता केंद्र सरकार भूगर्भातल्या पाण्यावर जर कर आकारणी करणार असेल तर शेतकऱ्यांनी शेती कशी करावी हा एक नवा जिजिया कर ठरेल. पाण्याचा वापर गैरवापर शेतकरी करत नाही, तर जे करतात ते पाणी प्रदूषित करून भूगर्भातलं पाणी सुद्धा प्रदूषित करत असतात, त्यांच्यावर सरकार काही कारवाई करत नाही. अनेक नद्या, अनेक ठिकाणच्या विहिरीचं, कूपनलिकेचं पाणी पिण्याला, शेतीला अयोग्य झालेलं आहे. त्यासाठी सरकारनं काय केलं? काहीच केलं नाही. मात्र आता जो शेतकरी कर्ज काढून स्वखर्चाने जमिनीतलं पाणी उपसा करून, अत्यंत महाग दरामध्ये उपसा करून, कधी कधी वीज मिळाली नाही तर डिझेलचा वापर करून पाणी उपसा करतो, शेती करतो. त्या शेतकऱ्यावर तुम्ही कर कर आकारणी करत असताय आणि याच शेतकऱ्यानं साऱ्या जगानं वातावरणामध्ये सोडलेला carbon dioxide, carbon monoxide, nitrogen sulphide हे वायू ज्याच्यामुळं जगाला मोकळा श्वास घेणं सुद्धा अवघड झालेलं आहे. ऑक्सिजनची किंमत किती आहे आणि कशी आहे हे कोरोनाच्या काळामध्ये कळालेलं आहे. तो ऑक्सिजन, तो ओझोन तुम्हाला मोफत स्व स्वतःच्या हिमतीनं कष्ट करून शेतकरी तुम्हाला देतो, त्याची किंमत शेत शेतकऱ्यांना मिळाली का हो? नायट्रोजन सल्फाईड पासून तुम्हाला प्रथिनं देतो आणि तुमच्या शरीराचं संवर्धन करण्याचं, मजबूती करण्याचं काम ह्या प्रथिनातून, डाळीच्या माध्यमातून आणि इतर पिकातून होतं. तुमच्या शरीराला आवश्यक असणारी ऊर्जा कार्बन डायऑक्साईड आणि कार्बन मोनॉक्साईड पासून तयार करून तो तुम्हाला कार्बोहायड्रेट्स देतो आणि त्याला तुम्ही काय देता तर तुम्ही जाहीर केलेला उत्पादन खर्च विचारात न घेता जाहीर केलेला जो हमी भाव आहे त्याच्यापेक्षा कमी किमतीत शेती विकू शेतीमाल विकून त्यानं तोट्यात शेती आली म्हणून कर्जबाजारी येऊन आत्महत्या करायची, हे हे बक्षीस तुम्ही त्याला देताय. पहिल्यांदा त्याला त्यानं वापरलेला साऱ्या जगाला नको असलेल्या, जगाच्या अस्तित्वाला नख लावू पाहणारा carbon dioxide, carbon monoxide, nitrogen sulphide वापरून त्याच्यापासून अन्नधान्य तयार केलं म्हणून त्याला पहिला बक्षीस द्या आणि मग पाण्यावर कर लावा, माझी काय हरकत नाही. पण नवनवे कर लावून जर का शेतकऱ्याला वेठीस धराल तर सरकारला याची किंमत चुकती करावी लागेल, हे मात्र मी तुम्हाला ठामपणाने सांगतो.